कडाक्याच्या उन्हात काम केल्याने किंवा शरीरात उष्णता निर्माण झाल्याने त्रास होऊ लागल्यास त्यातील गंभीर प्रकार म्हणजे उष्माघात किंवा ज्याला सनस्ट्रोक किंवा हीटस्ट्रोक असंही म्हटलं जातं. ही एक जीवघेणी अवस्था असल्याचं डॉक्टर्स सांगतात. उष्णतेच्या लाटेचा पूर्ण देशाला चटका. बाहेरचं तापमान खूप वाढलं की शरीरातील थर्मोरेग्युलेशन बिघडतं, शरीरातील क्षार आणि पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामुळे उष्माघातामुळे मृत्यू होऊ शकतो, असं सिन्नर ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनी एस सी एन न्यूजच्या माध्यमातून सांगितलेले. यापूर्वीही महाराष्ट्रासह देशभरात उष्माघातामुळे नागरिकांचा मृत्यू झाला आहे. महाराष्ट्रात विशेषतः नागपूर, मराठवाडा या भागात उष्माघातामुळे दरवर्षी मृत्यूच्या घटना घडतात. राजस्थान, दिल्ली, मध्य प्रदेश अशा काही उष्ण राज्यांमध्येही उष्णतेच्या तीव्र लाटांची झळ नागरिकांना सोसावी लागते. जून दोन हजार एकवीसमध्ये कॅनडात रेकॉर्ड ब्रेक उष्णता वाढल्याने अनेकांचा मृत्यू झाला होता. अनेक शहरांमध्ये पारा चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा अधिक वाढल्याने नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम झाला होता. लोकांनी घाबरू नये पण काळजी घ्यावी असंही हवामान विभागाकडून सांगण्यात आलं आहे. उष्णतेची लाट पाहता आवश्यक नसल्यास दुपारच्या वेळेत बाहेर पडणं टाळा असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. दर तीन ते चार तासाने लघवीला जाणं आवश्यक आहे. त्यासाठी तेवढं पाणी शरीरात जायला हवं. लघवीचा रंग गडद पिवळा असल्यास शरीरात पाण्याची कमतरता आहे असे समजावे. उष्णतेच्या लाटेमुळे डोकेदुखी, थकवा तसंच सतत झोप येणं ही लक्षणंसुद्धा दिसतात असंही त्या म्हणाल्या. चक्कर येणं, उलट्या होणं, मळमळ होणं, शरीराचं तापमान जास्त वाढणं, पोटात कळ येणं, शरीरातील पाणी कमी होणं ही लक्षणं आढळल्यास किंवा एखाद्या व्यक्तीला उष्माघात झाल्यास काय काळजी घ्यावी, तात्काळ डॉक्टरांशी संपर्क साधावा. दरम्यानच्या काळात त्याला थंड सावलीच्या ठिकाणी झोपवावं. ओल्या कपड्याने त्याचं शरीर पुसून घ्यावं. त्याच्या डोक्यावर साधं पाणी टाकत राहावं. एकंदरीत त्याच्या शरीराचं तापमान कमी करण्यास प्रयत्न करावा. त्या व्यक्तीला ओ आर एस किंवा लिंबू सरबत द्यावे. त्या व्यक्तीला जवळच्या डॉक्टरांकडे ताबडतोब न्यावे असे आवाहन सिन्नर ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनी एस सी एन न्यूजच्या माध्यमातून केले. एस सी एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला गायकवाड, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सिन्नर. आज आजच्या ह्या महिनाभरापासून आपण बघत आहोत, सिन्नरमध्येच नाही तर सर्वत्र महाराष्ट्रामध्ये टेम्परेचर हे दिवसेंदिवस वाढतच आहे आणि अशा वाढत्या टेम्परेचरमुळे उष्माघाताच्या रुग्णांची संख्या ही आपल्या पूर्ण राज्यामध्येच वाढत आहे. त्या अनुषंगाने सरकारने सर्व शासकीय दवाखान्यांमध्ये उष्माघात कक्षाची स्थापना केलेली आहे. दररोज उष्माघाताचे जे काही पेशंट आहेत, रुग्ण आहेत, त्यांच्यावर मॉनिटरिंग हे सरकारद्वारे ठेवलं जात आहे. या सगळ्या अशा वाढत्या टेम्परेचरमुळे नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उन्हाळ्यात आपण थोडे बदल केले तर मला असं वाटतं नक्कीच उष्माघाताच्या त्रासापासून नागरिकांचा बचाव हा होऊ शकतो. सर्वप्रथम जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांना बी पी, शुगर याचा त्रास आहे किंवा लहान मुलं असतील तर सर्वांनी बाहेर जाताना स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त जो काही उन्हाचा आपण म्हणूयात की एक बारा ते दुपारी चार वाजेपर्यंतचा हा काही जास्त उन्हाचा प्रहर आहे, त्या वेळेमध्ये जर आपली काही अत्याश अत्यावश्यक कामे नसतील तर बाहेर जाणं टाळावं. जर आपण बाहेर जात असाल, उन्हामध्ये जात असाल तर स्वतःची एक पाण्याची बॉटल आपण कॅरी करणं गरजेचं आहे. त्यासोबत उन्हापासून बचाव व्हावा या दृष्टीने आपण छत्रीचा वापर केला तर जास्त सोयीस्कर होणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसभरामध्ये उन्हात जावो अगर ना जावो, दिवसभरामध्ये तीन ते चार लिटर पाणी हे पिलंच पाहिजे. जेव्हा आपल्याला थोडक्यात उष्माघाताचा त्रास हा सुरू होतो त्यावेळेस अचानक डोकं खूप दुखणं, बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते जास्त प्रमाणात म्हणजे आपण म्हणूया एकशे तीनच्या पुढे जेव्हा वाढायला लागतं किंवा चक्कर येणे, अचानक बेशुद्ध होणे, असे काही लक्षणं हे उष्माघाताचे आपल्याला आढळल्यास आपण त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा. सर्वात चांगलं उष्माघातामध्ये आपण प्रथमोपचार म्हणतो की पूर्ण अंग टेम्परेचर जास्त असल्या कारणाने थंड पाण्याचा अंगावरती वापर करणं किंवा थंड पाण्यामध्ये थंड पाण्याने शरीर हे धुवून घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे, जेणेकरून बॉडी टेम्परेचर हे कमी होण्यास आपल्याला मदत होते. या व्यतिरिक्त आपल्या नजदीकच्या दवाखान्यामध्ये आपण एक स्वतःचं चेकअप करून घेणं हे महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने डॉक्टर हे आपल्याला उष्माघाताचे उपचार, प्रथमोपचार हे त्वरित करतील आणि जेणेकरून जो काही पुढचा होणारा प्रसंग आहे तो आपल्याला टाळता येईल. सर्वांनी या संदर्भात काळजी घ्या आणि स्वतःला सुरक्षित ठेवा, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छिते. धन्यवाद.